मी माझ्या लाडक्या भावांना, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि बाकी पण इतर लोकं आहेत, त्यांच्याकडे सगळ्यांच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या दारात गेली, त्यांना मदत मागितली, पण आत्तापर्यंत मला कधीही कोणीही साथ दिलेला नाही. माझे भाऊ तर उभे नाही झाले पाठीशी, पण या दोन माझ्या बहिणी उभे झाल्या. आणि मला हे कळतच नव्हतं की मी दीड वर्षापासून जे लढते आहे, माझ्यासोबत उभं राहायला का बरं कोणी समोर येत नाही आहे. आज या दोघी माझ्यासोबत इथे आल्या आहेत, याच्यासाठी मी फार आभारी आहे. आणि माझं लग्न संकेत फुके, फुके घराणं जे आहे त्यातल्या सर्वात लहान मुलासोबत माझं लग्न झालं. संकेतशी माझं लग्न दोन हजार बावीस बारामध्ये झालं आणि दोन हजार बावीसमध्ये त्यांची मृत्यू झाली. माझं लग्न झाल्यानंतर सर्वात घरातली सर्वात लाडकी सून होती मी, सगळ्यांना सांभाळून घेणारी. आम्ही सगळे सोबत राहायचो, एक हॅपी फॅमिलीसारखं राहायचो. माझ्यासोबत पहिले तर धोका देऊन लग्न केलं, मला खोटं बोलून लग्न केलं. संकेत यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं लग्नाच्या दोन वर्षापूर्वी, जे आम्हाला माहीत नव्हतं. धोका देऊन आमच्यासोबत लग्न केलं. माझ्यासोबत लग्न केल्यानंतर जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले की असं माझ्यासोबत का केलं, तर त्यांनी म्हटलं की तू जर हे सगळं बाहेर बोललीस तर आम्ही एकतर तुझ्या फॅमिलीला हार्म करू, नाहीतर तुला हार्म करू. तर मला फार घाणेरड्या पद्धतीने नीच लेवलवर मला जाऊन धमक्या दिलेल्या आहेत की म्हणजे आम्ही तुमच्या घरी माणसं पाठवून रेप करायला पाठवू, हे ते खूप असं घाण घाण गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतरही एक संस्कृती असते, माझ्या आईचे संस्कार असे की बेटा लग्न झालं आहे तर आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल. तर मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेट डेडिकेशननी होती, पूर्ण लक्ष दिलं. मला दोन मुलं आहेत, एक दहा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी आहे. तर आमचं आमचं सुरूच होतं चांगलं. आणि त्यानंतर एकदम लगेच त्यांना लंग्स ट्रान्सफरचं आलं, एकदम इन्फेक्शन वाढलं त्यांचं. मुंबईला आम्ही त्यांना घेऊन गेलो, तिथे त्यांचा मृत्यू झाला दोन हजार बावीसमध्ये. त्याच्यानंतर फार हे झालं की आम्हाला मारून टाकायच्या धमक्या दिल्या की जर तू काही बोलली तर आम्ही तुला संपवून देऊ, तुझ्या परिवाराला संपवून देऊ, असे आम्हाला धमकवण्यात आलं. मला मी त्यांना त्यांचं पैशांचा कारभार, त्यांचा प्रॉपर्टीचा कारभार हे सगळं हे आपसात करत गेले. मला हे जेव्हा दिसलं तेव्हा दिसल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले की हे सगळं करायची गरज काय, आपण सगळे सोबतच तर राहतोय. तर हे प्रश्न केला कसा तू, तू होते कोण हे प्रश्न विचारणारी आणि तू या घरात राहणारी होते कोण. फक्त मी त्यांना मेल इगो जो होता त्यांचा तो खूप हर्ट झाला, त्याच्यामुळे त्यांनी मला घराबाहेर काढलं. रात्री साडेदहाला मला त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे. मी दोन मुलांसोबत माझ्या आईकडे आता दीड वर्षापासून राहते आहे. तेव्हापासनं मी नुसतं पोलिसांच्या चकरा मारते आहे की माझ्यासोबत गुंड प्रवृत्तीचे लोकं मला पाठवतात मारून टाकायसाठी. लोकांच्या बॅगमध्ये हेवी काहीतरी सामान असतं, ते आमच्या सतत. आताही मी इथे आली तर माझ्या मागे दोन माणसं होते, तर कुठले होते काय होते मला माहिती नाही. आणि सातत्याने आम्हाला धमकवलं जातं आणि स्वतः बोलवायचं घरी आणि स्वतः बोलवून मग आमच्यावर ॲट्रॉसिटी, ट्रेसपासिंग आणि बाकी गोष्टींचं मनी एक्स्टॉर्शन अशा गोष्टी करतात. आजी आजोबांनी कस्टडीची केस टाकली, माझे दोन लहान मुलं ज्यांची कस्टडी त्यांना पाहिजे, तर आई जिवंत असताना कशाला कस्टडी पाहिजे? आणि त्यांनी तर हे विचार करायला, मी तर माझा हक्क मागते आहे. मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी त्यांना म्हटलेलं नाही आजपर्यंत, कुठल्या गोष्टीचा त्रास नाही माझ्याकडनं. पण त्यांना असं आहे की आम्हाला काही झालं तरी दाबून द्यायचं आहे. माझा आवाज कसा दबेल, कसं काय होईल. आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रदादांशी मी तीन चारदा भेटली आहे, पर्सनली मी बोलली आहे. मला जे आमचा जो हक्काचा आहे त्याचे कागदपत्र पण मी त्यांना दिलेले आहेत. पण देवेंद्र भाऊनी पण आतापर्यंत कधीच त्याच्यामध्ये इंटरफेअर केलं नाही. आणि बघतो बघतो माझा मेसेजमध्ये पण त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि प्रत्यक्षात चारदा बोलणं झालं आहे, तरी पण त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर काहीच कार्यवाही केली नाही आहे. आणि म्हणजे माझी कंप्लेंट घ्यायसाठी मला दोन लहान मुलं आहे, मला चार चार दिवस ते सकाळी नऊ वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवतात. त्यांनी हे विचार करायला पाहिजे, गृह खात्याला हे माहीत आहे की दोन लहान मुलं आहेत, तिला घ त्या मुलांना घरी कोण बघेल, त्यांचं जेवण खावण कसं कोण पूर्ण करेल, कोण लक्ष देणार त्यांच्याकडे. तरी मला दिवस दिवसभर तिथे बसवून ठेवतात. आणि मला हे धमकवलं गेलं आहे की न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन आणि सगळे जे जितकेही मोठे लोक आहे आमच्या खिशात आहे, आम्ही सगळ्यांना विकत घेऊ शकतो, तुझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि तू वीस वर्ष जरी कोर्टात लढत राहिली तरी तुझी केस आम्ही कोर्टात येऊ देणार नाही. म्हणजे अक्षरशः या लेवलपर्यंत मला बोललेले आहेत. आणि आता फक्त एकच आशा आहे की आम्हाला आमचा हक्क मिळवून द्यावं आणि त्याच्यासाठीच आम्ही आज इथे बसलेलो आहे. अपेक्षा करते की न्यायव्यवस्था आम्हाला आमचा हक्क नक्की देईल आणि तुम तुम्हा लोकांच्या माध्यमातून आम्हाला नक्की न्याय मिळेल असं मला म्हणायचं आहे.